नमस्कार, मी पल्लवी, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण बनवत आहोत साबुदाणा वडा. उकडलेले बटाटे स्मॅश झाले आहेत. इथे आपण भिजवलेला साबुदाणा घेतला आहे. यामध्ये मिरचीचा ठेचा आणि लागल तसे शेंगदाण्याचा कूट, चवीनुसार मीठ, हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण सगळं आपलं मिक्स झालेलं आहे. एक छान गोळा मोठा बनवून घेतलेला आहे. आता गॅस पेटवून आपण तेल तापत ठेवत आहोत. तेल तापतंय तोपर्यंत आपण वडे थापून घेऊयात. व्हिडिओ जर आवडत असतील तर प्लीज एक लाईक करा व कमेंटद्वारे मला आपल्या प्रतिक्रिया जरूर कळवा. आणि चॅनल जर कोणी फर्स्ट टाईम पाहत असेल तर सबस्क्राईब करा. इथे वडे टाकलेले आहेत आपण. वडे छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत तळून घ्यायचे. दुसऱ्या साईडनी पलटी करत आहोत. मीडियम टू हाय फ्लेमवरती तळायचे. तळून झालेले आहेत वडे, काढून घेऊयात. आणि ह्या वड्यासोबत खायला आपण घरच्या घरी छान दही लावलेलं आहे. हे पहा, वडे रेडी आहेत. बाय, पुन्हा भेटू.